सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे, वातावरण बिघडणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज रात्री मध्यरात्रीला वातावरण बदललेले पाहायला मिळेल. पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात झालेली असेल. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात आज रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात आज रात्री आणि उद्या देखील मोठा पाऊस होईल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भात अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आज रात्री वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस होऊ शकतो. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मात्र उद्यापासून म्हणजेच सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस, तीस ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. सर्वत्र आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याचा अंदाज. उद्या आहे सत्तावीस ऑगस्ट. संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात देखील सर्वत्र अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठा पाऊस असेल. एकोणतीस आणि तीस तारखेला मात्र राज्यात काही भागात हलका ते मध्यम पाऊस असेल, तर काही भागात जोरदार. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आजपासून पुढील चार ते पाच दिवस आता राज्यात वातावरण बदललेले पाहायला मिळेल. दररोज भाग बदलत हा पाऊस होणार आहे.
ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा यावर्षी राज्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा असणार आहे. या दरम्यान राज्यातील धरणातील पाणीसाठा देखील आपल्याला वाढलेला पाहायला मिळेल. तसेच पुढील महिन्यात देखील पंधरा दिवस मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सुरुवातीचे दोन आठवडे राज्यात चांगला पाऊस असेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.